नमस्कार सखींनो, माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीची देखे नवलाई. मी सुनंदा रमेश पाखले, पिंपळगाव बसवंत, आंबे मातेचे भजन सादर करीत आहे. हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. माते तुझ्या पदरावर राघू आणि मैना, माते तुझ्या पदरावर राघू आणि मैना, रूप तुझे पाण्याग स्वर्गाचा ऐना, रूप तुझे पाण्याग स्वर्गाचा ऐना. हिरव्या हिरव्या साडीला सोनेरी किनार, हिरव्या हिरव्या साडीला सोनेरी किनार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. माते तुझा मुकुट सोनेरी पिवळा, माते तुझा मुकुट सोनेरी पिवळा, सोन्याच्या साखळीने गुंफिल्या माळा, सोन्याच्या साखळीने गुंफिल्या माळा. मुकुटाला घडविणारा भक्त सोनार, मुकुटाला घडविणारा भक्त सोनार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. कानामध्ये झुमके आणि ओठांना लाली, कानामध्ये झुमके आणि ओठांना लाली, मुखामध्ये तांबूल काजळ नैनी, मुखामध्ये तांबूल काजळ नैनी. भांगी तुझ्या शोभते ग बोर नक्षीदार, भांगी तुझ्या शोभते ग बोर नक्षीदार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. जय जय भवानी माता की जय.